हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो. तर इथं मी आज बनवते बटाट्याची भाजी, चपाती, डाळ, भात, सोलकढी असं आपलं आजचं जेवण असणार आहे. तर सगळ्यात आधी मी इथं बटाट्याची भाजी बनवते. तर इथं कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचा ठेचा करून घेतलेला आहे. मिक मिक्सरमध्ये करू शकता, मी खलबत्त्यामध्ये केलेला आहे. तर तो जाडा भरडा असा कुटून घेतलेला आहे, तो टाकून द्यायचा, मिक्स करून घ्यायचा. आता याच्यामध्ये जगभरातले मसाले टाकायचे आहेत आपल्याला. आता बटाट्याची भाजी बनवते ती ही पिवळी बनवते, त्याच्यामुळे हळद तर येणार. हळद आहे, काश्मीरी मिरची पावडर हलकीशी टाकलेली आहे मी, ती ऑप्शनल आहे. तुम्हाला जर का लाल बनवायची असेल तर तुम्ही अवश्य टाकू शकता. तर मी पिवळी बनवते तरीसुद्धा मी थोडीशी टाकलेली होती. थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे बरं का. याच्यानंतर याच्यामध्ये मी शिजवलेले आहेत बटाटे. बटाटे शिजवून घेतले आणि ते कट करून घेतलेले आहेत, तर ते टाकलेत. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बटाटे आहेत त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, छान वाफ काढून घ्यायची आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची. मस्त छान अशी पिवळी बटाट्याची भाजी तयार होते. अगदी झटपट तयार होते, चवीला उत्तम अशी लागते आणि मुलांना तर ही भाजी कांदा टोमॅटोशिवाय खूप जास्त आवडते. अजिबात कांदा न घालता सुद्धा फक्त लसणाच्या फोडणीवरती खूप छान अशी भाजी तयार होते. नक्की एकदा ट्राय करा. आता इथं आपली भाजी झालेली आहे. याच्यामध्ये मी बघा मीठ टाकलं, आता कोथिंबीर टाकायची, छान वाफ काढायची आहे. एका साईडला मी पीठ मळून घेतलेलं, कुकर झालेला आहे, डाळ भात शिजवून घेतलेला आहे. आता डाळ मी बाजूला फोडणीला दिलेली आहे आणि इथं भाजी बनवून घेते. आज मी तुम्हाला घडीच्या पोळ्या कशा बनवायच्या ते सुद्धा सांगणार आहे, म्हणजे मी कशा बनवते ते दाखवणार आहे. तर इथं बघा भरपूर अशी कोथिंबीर टाकली. आज सोलकढीसुद्धा बनवणार आहे. आजचं पूर्ण स्वयंपाक खूप छान आहे, टेस्टी आहे, सिम्पल असा आहे पण जबरदस्त आहे, एकदम सगळ्यांच्या आवडीचा आहे. सिम्पल असा बेत आहे जेवणाचा. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आज जेवणामध्ये मी काय काय बनवलेलं आहे. तर इथं भाजी तर झाली, आता चपातीचं पीठ मळायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी इथं परातीमध्ये आता मी इथं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. मी इथं लोकवनचे गहू वापरते, तुम्ही कोणतेही वापरू शकता बरं का. मी इथं लोकवनचे घेते. आता याच्यामध्ये ना पाव किलो, आपल्याला जर पाच किलो गहू असतील तर पाव किलो सोयाबीन टाकायचं, त्याच्यामुळे चपात्या छान होतात. आता कोण कोण म्हणतं चपात्या छान होत नाहीत, बरंच काय काय. त्याच्यासाठी आपल्याला जेव्हा आपण दळण करतो तेव्हा त्याच्यामध्ये सोयाबीन टाकायचं. आता इथं पीठ मळून घेतलं आहे. मळताना मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही थोडंसं तेल टाकूनसुद्धा मळू शकता. पीठ एकदम मऊ लुसलुशीत मळायचं, जास्त कडक ठेवायचं नाही आहे. या पद्धतीने अगदी सॉफ्ट झालं पाहिजे. पाणी लावून लावून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि थोड्या वेळासाठी ठेवायचं आहे. अजिबात पीठ पातळ होत नाही, नाहीतर मग म्हणतात की जास्त पातळ बनवलं की अजून ठेवल्यावर अजून पीठ पातळ होतं, तर तसं काही होत नाही. एकदम मऊ लुसलुशीत पीठ अगोदरच मळून घ्यायचं. बघू शकता एकदम मऊ बन मळलेलं आहे. आता याला तेल लावायचं. आता इथं चाळून घेते मी कोरडं पीठ आणि हे ठेवून द्यायचं एक दहा मिनटं आपलं, जोपर्यंत बाकीचं काही होत नाही भाजी तोपर्यंत. आता इथं सोलकढी बनवते मी. तर इथं बघा ओलं खोबरं घेतलं, एक मिरची घेतलेली आहे, दोन लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडंसं आलं आहे, कोथिंबीर आहे आणि कोकम आहेत ना ते मी अर्धा किंवा एक तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहेत पाण्यामध्ये. जास्त थोडं जास्त वेळेस ठेवा, म्हणजे जास्त त्याचा गर तयार होईल किंवा निघेल आमसुलं. तर इथं कोकम, कोकमला आमसुलंसुद्धा म्हणतात. तर आता हे खोबरं, मिरची, लसूण आणि आलं हे मिक्सरमध्ये आपल्याला छानपैकी वाटून घ्यायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं, गाळून घ्यायचं. पुन्हा जो चोथा राहतो वरती तो पुन्हा मिक्सरमध्ये टाकायचा, वाटायचा, पुन्हा त्याच्यात पाणी टाकायचं. असं करून आपल्याला तीन चार वेळा ही प्रोसिजर करायची आहे. म्हणजे आपल्याला छानपैकी नारळाचं दूध मिळतं. आता नारळाचं दूध तर मिळालं, आता आपल्याला याच्यामध्ये कोकमाचा आगर टाकायचा आहे. हाताने चुरून घ्यायचं आणि मस्त असं गाळून घ्यायचं. बघू शकता कसला जबरदस्त असा सोलकढीला रंग आलेला आहे. आता जे काय होतं मी अजून थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि हे गाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. जबरदस्त अशी सोलकढी तयार झालेली आहे. तर आपली आजच्या आपल्या रेसिपीमध्ये चपातीचं पीठ मळून झालेलं आहे, भाजी बनवून झालेली आहे. आता इथं सोलकढी पण तयार झाली. तर या तुम्ही पण सोलकढी प्यायला. आता सोलकढी मी बाजूला ठेवून देणार आहे आणि आता चपात्या बनवायला घेते. तर चपात्याचं पीठ अगदी व्यवस्थित असं मळलेलं गेलेलं आहे आणि मुरलंसुद्धा आहे. तर आता काय करायचं, एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे, लाटून घ्यायचा आहे आपल्याला आणि याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आतल्या बाजूला तेल लावायचं आणि पुन्हा त्याच्यावरती कोरडं पीठ टाकायचं आहे आणि छानपैकी अशी त्याची त्रिकोणी घडी करून घ्यायची. याला घडीच्या पोळ्या म्हणतात. पोळ्या करण्याचे सुद्धा प्रकार आहेत, म्हणजे घडीची चपाती, कुठे कुठे पोळ्या पण म्हणतात, तर आम्ही पण चपातीच म्हणतो, आम्ही चपातीच म्हणत असतो. तर तेल लावून घेतलं, पुन्हा फोल्ड करायचं आहे. चपातीचं पीठ छान मऊ मऊ लुसलुशीत असं मळून घेतलं की चपात्या छान होतात, जास्त वेळ मऊ राहतात. अगदी सकाळी केलेली चपाती संध्याकाळपर्यंत अशीच राहते. तर यासाठी आपल्याला घडी करून घ्यायची असते आणि आतमध्ये तेल लावायचं असतं, पण त्याच्या अगोदर आपल्याला पीठ व्यवस्थित मळायचं असतं. आता बघू शकता हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आधी याचे कोपरे लाटून घ्यायचे, नंतर मध्ये लाटायचं असतं. तर इथं आता मी लाटून घेते आणि एका साईडला तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर तवा तव्यामध्ये ही चपाती आता मस्तपैकी भाजून घ्यायची आहे. तर तवा थोडासा गरम नव्हता झाला, त्याच्यामुळे वेळ लागला मला भाजायला. तवा छान गरम झाला की चपातीसुद्धा व्यवस्थित अशी भाजली जाते, नाहीतर मग वेळ लागतो भाजायला. तर आता मी ही चपाती पूर्ण भाजून घेते. तर चला आता मी पूर्ण चपात्या बनवते आणि मग बोलते.
तर मंडळी, आता फायनली आपल्या भाजी चपाती सगळं तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता, इथं चपात्या बनवलेल्या आहेत, बटाट्याची भाजी आहे, भात बनवलेला आहे, डाळ बनवलेली आहे, मी सोलकढी बनवलेली आहे. तर आजचं असं काहीसं जेवण होतं. तर छान असं सिम्पल असा बेत आहे जेवणाचा, तरीसुद्धा अप्रतिम असं जेवण आहे. तर सोलकढी, बटाट्याची भाजी, चपाती, डाळ, भात आणि श्रीखंड असं जेवण होतं काहीसं आजचं. तर कशी वाटली तुम्हाला हे आजची रेसिपी, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ, बटाट्याची भाजी, घडीच्या पोळ्या कशा करायच्यात आणि सोलकढी, नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलवर जर का पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. शेजारचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल आणि माझा व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तर त्यासाठी नक्की व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.